बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
6 जून रोजी होणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा कायमचा रद्द व्हावा असं वक्तव्य हिंदू प्रतिष्ठानचे भिडे गुरुजी यांनी केलं होतं. त्यांच्या या वक्तव्यानंतर महाराष्ट्रातून वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटल्या होत्या. कोल्हापुरातील शाहीर दिलीप सावंत यांनी देखील एका वृत्तवाहिनीशी बोलताना भिडे गुरुजी यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याचा आरोप करत त्यांच्या विरोधात हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं छत्रपती शिवाजी चौकामध्ये सावंत यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला. तिथून सर्वजण लक्ष्मीपुरी पोलीस स्टेशनला जाऊन PI Kanekar आणि DYSP यांना दिलीप सावंतवर कडक कारवाई व्हावी अशी मागणी करण्यात आली. तसंच इथून पुढे भिडे गुरुजींच्यावर गलिच्छ भाषेत टीका करेल, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करेल, त्याला धारकरी हिसका दाखवण्यात येईल असा सज्जड इशाराही यावेळी देण्यात आला.